ती योग्य आहे का अयोग्य आहे ह्याच्यामध्ये मी जात नाही. शेवटी जाते ते एका गरीबाला जाते, गरजू माणसाला जाते. पण तरी सुद्धा मी क्रेडाईला धन्यवाद देतो, कारण खऱ्या अर्थाने ही बांधकाम व्यावसायिकाची संघटना आहे. आम्ही अनेक वेळा आमच्या राऊत आप्पाला ह्यांना म्हणायचो की आम्ही अनेक कार्यक्रमाला जातो, अनेक ठिकाणी हे बॉक्स वाटतो, पण त्याच्यामध्ये बांधकाम कामगार किती असतात एक शोधाचा विषय आहे. पण योजना आहे, सरकारची योजना आहे, असंघटित कामगाराकरता आहे, पण ह्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं बांधकाम कामगारांचा सहभाग वाढावा याच्याकरता क्रेडाईने आज हा उपक्रम सुरू केलेला आहे. आरोग्य तपासणी पण त्यांच्या मंडळामार्फत केली जाते. मित्रमंडळ आहे की दर 3 महिन्यातनं असा एखादा कॅम्प कामगारांचा जर घेतला तरी सुद्धा ते काही चुकीचं होईल अशी परिस्थिती नाही. कारण त्यांना आज जवळजवळ चौकशी केली की 33 आजारावरती किंवा 33 प्रकारच्या तपासण्या या आरोग्य शिबिरामध्ये केल्या जाणार. रक्त लघवी तपासायचं म्हणलं, एखाद्या गरीबाला जर त्या लॅबमध्ये जायचं म्हणलं, किती खर्च आहे मुकुंदराव? हा, 3-4 हजार रुपये खर्च आहे. नाही, त्याचं 8 दिवसाची कमाई त्याच्यावर जाते. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या काही सरकारच्या योजना आहेत त्या खऱ्या लाभार्थीपर्यंत नेण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे. त्याच्यामध्ये आज क्रेडाई सहभागी झालेली आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, कामगार विभागाच्या वतीनं मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की एक चांगला उपक्रम आहे. ही जी चळवळ आहे, ही चळवळ पुढं कायम चालू राहावी एवढीच या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा एका चांगल्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं त्याबद्दल क्रेडाईचा आभार व्यक्त करतो. गायकवाड साहेबांनाही धन्यवाद देतो, कारण निवडणुकीचा मोसम असल्यामुळं तुमच्यावर प्रेशर खूप आहे. प्रत्येक आमदार तुम्हाला फोन करतो, माझ्या मतदारसंघात जास्तीत जास्त सेट द्या. त्यामुळं सप्लाय आणि डिमांड मिसमॅच झाले, पण तरी सुद्धा तुम्ही आज तातडीनं 50 सेट या ठिकाणी उपलब्ध करून दिले, पण संख्या जवळजवळ 500-600. ते पण सेट पुढच्या नजीकच्या कालावधीमध्ये जर उपलब्ध करून दिले नाहीतर 50 द्यायचा, 50 खुश व्हायचे आणि 400 मात्र आणून जायचे.
जेव्हा सगळ्यांना ते जर दिले तर त्यांचंही समाधान होईल. मतासाठी म्हणून गमतीनं म्हणलं मी, त्याचा गैरसमज वेगळा होतो आणि मग शिरगावकरनी आपल्याच लोकाला दिलं होय मुकुंदराव, असं पुन्हा आरोप होणे. त्यामुळं सगळ्याला सर्वे जन सुखिनः संतु सर्वे संतु निरामया याप्रमाणे आपण सगळ्यांनी हे जे शिवजन्मोत्सव उचललेलं आहे त्याच्यामध्ये शासन, क्रीडाईसारख्या संस्था, आमच्यासारखे राजकारण समाजकारणातले लोक, या सगळ्यांचं म्हणजे खरं म्हणजे सहभाग गरजेचा आहे तो आणि या निमित्तानं होतो याचा आनंद आहे. पुन्हा एकदा क्रेडाईला आणि कामगार विभागाला धन्यवाद देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी अमित शिरगावकर, प्रेसिडेंट क्रेडाई पंढरपूर व आमचे सर्व टीम क्रेडाई पंढरपूर. 4 ऑक्टोबर आज शुक्रवार दिनी आपण कामगारांचं शिबिर आयोजित केलेलं आहे. भांडी वाटप व सर्टिफिकेट वाटप हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. 1 मे 2024 रोजी आम्ही सर्व कामगारांचे हेल्थ चेकअप व नोंदणी प्रक्रिया पूर्ण केलेली होती. त्यात जवळपास आमच्या 600 कामगारांनी भाग घेतलेला होता व त्यापैकी आज अखेरपर्यंत सहाय्यक कामगार आयुक्त मुंबई सोलापूर यांच्याकडून आपले जवळपास 500 अर्ज मंजूर झालेले आहेत व त्यांची नोंदणी सर्टिफिकेट आपल्याकडे आलेले आहेत व 56 संच आपल्याकडे भांडी वाटपाचे आलेले आहेत व 2 दिवसात बाकीचे संच पण ते आपल्याला प्रोव्हाइड करतायत. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. कामगारांच्या ह्या जे नोंदणी केल्यामुळं कामगारांना काय त्याचा योजनांचा लाभ होतो ह्यात आपण आत्ता या कार्यक्रमामध्ये प्रशांत मालक व सहाय्यक कामगार आयुक्त सुधीर गायकवाड यांनी लोक कामगारांना सांगितलेलं आहे. यात अनेक सुखसोयी त्यांना उपलब्ध होणार आहेत. ह्या कार्यक्रमामध्ये जवळपास आत्ता आपल्याकडं 500-550 लोकांचे आलेले आहेत व त्यांचं हेल्थ चेकअप पण आत्ता करण्यात येणार आहे, होत आहे. यामध्ये जवळपास 33 तपासण्या होऊन त्यात काय जर आजार असेल तर त्यावर काय उपाययोजना केल्या जातील किंवा त्यांच्याकडनं फ्री मेडिकल गोळ्या किंवा औषधं पण त्याच्यात प्रोव्हाइड केलेली जाणार आहेत. या कामगारांसाठी ज्या उपाययोजना आहेत किंवा सरकारतर्फे ज्या उपाययोजना केल्या जातात त्याची आज माहिती आपल्याला सर्वांना मिळालेली आहे. त्याबद्दल मी सर्व कामगारांचे व आमच्या क्रेडाई सर्व सभासदांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. क्रेडाई पंढरपूर आयोजित कामगार नोंदणी प्रमाणपत्र वाटप व साहित्य संच वाटपाचा आज कार्यक्रम संपन्न झाला. माननीय अध्यक्ष अमितजींनी सांगितल्याप्रमाणे विविध सरकारी योजनांचा लाभ बांधकामांपर्यंत पोहोचत नव्हता, कारण त्यांची नोंदणी अधिकृत नोंदणी नव्हती. आज क्रेडाई पंढरपूरच्या माध्यमातून या बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली आहे. त्या नोंदणी प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आलेले आहे व भविष्यात त्यांच्या परिवारासाठी, त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी व जीवन विमा या विविध योजना सरकारच्या त्यांच्यापर्यंत निश्चित पोहोचतील. यासाठी सहाय्य केलेले कामगार सहाय्यक आयुक्त मार्गदर्शन करणारे मान्य प्रशांतजी परिचारक व क्रेडाईचे सर्व पदाधिकारी, सर्व सदस्य यांचे अनमोल सहकार्य लाभले, त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
मिलिंद देशपांडे, क्रेडाई सचिव बोलत आहे. आताच आपल्याला आमच्या अध्यक्षजी आणि उपाध्यक्षजींनी या कार्यक्रमाची माहिती दिलेली आहे. भविष्यामध्ये आम्ही असेच कार्यक्रम राबवू. ज्या योजना सरकारच्या आहेत त्या योजना क्रेडाई पंढरपूरतर्फे किंवा क्रेडाई महाराष्ट्र आयोजित करत असलेल्या कोणत्याही गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करून त्या संबंध योजना आम्ही कामगारांच्यापर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवायची व्यवस्था करू आणि क्रेडाई टीम आमची पूर्ण सहकार्य सरकारला सहकार्य देत राहील. धन्यवाद.
क्रेडाई वुमन्स विंग पंढरपूर आणि क्रेडाई युथ विंग पंढरपूर यांच्यातर्फे आज खूप चांगला उपक्रम कामगारांसाठी राबवला गेला. असंख्य कामगारांना आज किट वाटप झाले. असेच आपण वेळोवेळी उपक्रम घेऊन कामगारांच्या कल्याणासाठी निश्चितच काहीतरी करणार आहोत.